नमस्कार मंडळी आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका खूप दिवसानंतरच्या ब्लॉगमध्ये.
नीट बस.
तर आज आम्ही चाललो आहे, काय करायला चाललो आपण? फोटोशूटला चाललोय. तर ते फोटोशूट आहे आमच्या वहिनीसाठी स्पेशल. तर आम्ही एवढे पण चाललोय फॅमिली मेंबर आणि आम्हाला आता जायचं आहे लोकेशनवरती. फोटोशूट जिथं आहे तिथे फोटोग्राफर तिथं पोहोचणार आहे. आता आम्हाला तिथं पोहोचायचं आहे. सो चला, आता मी डायरेक्ट ब्लॉग गाडीतून स्टार्ट केला आहे. तर आता आपण भेटू डायरेक्ट तिथं पोहोचल्यानंतर लोकेशनला.
आमच्या यांना घरी उपमा वगैरे केलं होतं. उपमा, मसाले भात केला होता, तो चालला नाही. आता इथं येऊन अजून 1 किलोमीटर पण आलं नसेल, त्यांना भूक लागली ना, आता बाहेरचा नाश्ता करायला गेलो.
सगळे उतरले, आम्ही नाश्ता कोणाला ते सगळे मेंबर बसून राहिलोय आणि तिच्या मामाला आणि म्हणजे बाचीला आणि मामालाच भूक लागली, ते दोघंच गेले नाश्ता करायला. आता आम्ही बसलो त्यांची वाट बघत गाडीमध्ये, AC चालू करून बसलोय मस्तपैकी. तर आता बघू अजून काय काय होतंय, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर फायनली आम्ही पोचलो आहे जिथं शूट करायचं त्या लोकेशनवरती. महानगरपालिकेचं उद्यान आहे, तर तिथं आलो आहे. सगळे आलेले. आता फोटोशूट स्टार्ट करायचं. तर सर हे कॅमेरा बिल्ड करणार आहे आता लगेच आणि फोटोशूट स्टार्ट करूया.
नाही नाही, यांचा होऊ द्या.
तर तुला काय वाटतं, फोटोशूट कसं झालं?
कनेक्ट कसं करायचं?
अय, फोटोशूट कसं झालं, तुला काय वाटतं?
चालू करायचं काय?
फोटोशूट कसं झालं?
झालं बरं.
वहिनी, काय म्हणायचं आहे, कसं फोटोग्राफरचे कसे क्लिक कसे वाटले?
क्लिक वगैरे छान होते, पैसे जरा जास्त गेले असं वाटायला लागलं.
<laughs> तुम्हीच बघितलं होतं ना फोटोग्राफर पण. तर अशा पद्धतीनं फोटोशूट पण झाले, पण आता त्यांना असं रिअलाईज व्हायला लागलं का जरा फोटोग्राफीला पैसे जास्तच गेले. काही नाही, ठीक आहे, यांना काही कमी नाही तसे पण.
ठीक आहे, बस जावं घरी.
<laughs> ते बघा ना, नाटकं करत आहे.
काहीच नाही आता, खेकडा दुखता.
मग मी झालं सेल्फी काढून?
ब्लूटूथ कनेक्ट.
आमचं सगळ्यांचं फोटोशूट वगैरे झालेलं आहे करून, फोटोग्राफर पण गेला आहे आणि आता आमचं पण मोबाईलमध्ये पण फोटोग्राफी केली, ती पण झाली. सो आता आम्ही चाललो आहे घरी. तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करू. तर भेटूया.
हा, पाय आणि तुमचं फोटोशूटचं रिॲक्शन सांगते. तीन ड्रेस चेंज केले, त्याच्यातले हे नाही, कट कट कट. तर तीन ड्रेस चेंज केले, तीन ड्रेसमध्ये फोटो काढून काढून पाय पर दुखायला लागले, एवढे दमले. आता भूक पण जोरसे लगी आहे. नाश्ता करून आलो होतो, आता 12, 12:30, 1 होतील आणि सोबत आणलंय, पण आता ते खायचंय.
घरी जाऊनच खायचं परत आता. सो चला, तुम्ही इथपर्यंत ब्लॉग कंटिन्यू केला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मिळू आता नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.